नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, आज ईद असल्यामुळे काही बाजार समिती आज बंद आहे. बाजार समिती राहता या ठिकाणी आज आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे चार हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी आज आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सरसंद्र आहे चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.